आणि आता Saam टीव्हीवर आताची सर्वात मोठी आणि एक्सक्लुझिव्ह बातमी समोर येते. चक्क चालत्या बसमध्ये बारावीचे पेपर तपासले जाण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. शिक्षक विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळ करतायत का असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालाय. बारावीच्या उत्तरपत्रिका तपासताना अत्यंत गोपनीयता बाळगावी लागते असा नियम असतानाही एका शिक्षकाने या नियमाला हरताळ फासलाय. चक्क चालत्या बसमध्येच हा शिक्षक उत्तरपत्रिका तपासत असल्याचं धक्कादायक चित्र समोर दिसतंय. त्यामुळे आता उत्तरपत्रिका तपासण्यामध्ये गुणवत्ता कशी राहणार? एखादा प्रश्न तपासायचा राहिला तर त्याचा फटका हुशार विद्यार्थ्याला बसू शकतो. त्यामुळे या शिक्षकाने तपासलेल्या इतरही गुणपत्रिकांचं मूल्यांकन योग्यरित्या करणं गरजेचं आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी रामेश्वर काकडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चालत्या बसमध्ये बारावीचे पेपर तपासण्याचा धक्कादायक व्हिडिओ आपण पाहतोय. या शिक्षकावर काही कारवाई होणार आहे की नाही?
हा प्रकार नांदेड जिल्ह्यातील आपल्या धर्माबाद तालुक्यात घडला आहे. नांदेड धर्माबाद बसमध्ये आज सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास एका वाचकाने हा व्हिडिओ पाठवला आहे.
जी.
यामध्ये एका शिक्षकाने चक्क बारावीच्या फिजिक्स विषयाचा पेपर चालत्या बसमध्ये तपासण्याचा प्रकार केला आहे. या बस चालक आपला बस बसमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवासी होते आणि एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा हा खेळखंडोबा चाललेला दिसून येतो. या संदर्भात मी राज्य शिक्षण मंडळाच्या दहावी आणि बारावी परीक्षेच्या संदर्भात राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी सदर शिक्षकावर कारवाई करण्या करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे आणि हा गंभीर प्रकार राज्यामध्ये यापुढे खपून.
जी नक्कीच नक्कीच या संपूर्ण व्हिडिओमुळे गुणवत्तेवर अर्थातच प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. काय कारवाई होते पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद रामेश्वर आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.